हाय, हॅलो, नमस्कार. Welcome to Magic Moment with Shruti's vlog. प्राचीन कोकण नावाचं गणपतीपुळेला एक म्युझियम आहे. तिथे प्राचीन कोकणाची सर्व माहिती दिलेली आहे. तर ते एक्सप्लोर मी या व्लॉगमध्ये करते आणि गणपतीपुळेचा व्लॉग एक स्पेशल असणार आहे.
त्यांचा उपयोग धान्य साठवण्यासाठी करतात, तसेच गरम मसाल्यासारख्या पदार्थामध्ये केला जातो. इकडे माडीवाला दाखवलाय, ताडी माडी काढणारा.
ताडी माडी म्हणजे?
धार्मिक संस्था गाव नियंत्रित करत असत. गावातील गावकरी येथे एकत्रित येत असत. गावात दोन व्यक्तींची भांडणे झाली तर सगळा गाव येथे एकत्र येऊन गाव प्रमुख त्यासमोर न्यायदान करीत असे. गावातील सार्वजनिक कामे जसे पाकाडा बांधणे, लाकडी साकव बांधणे इत्यादी कामे कोणी व कोठे करायची या विषयाचा निर्णय गावकरी येथे बसूनच घेत असत. आणखीन एक महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे जगभर अशी प्रथा आहे की प्रत्येक जाती धर्माचे लोक देवळात जातात, देवाचं दर्शन घेतात. कोकणी माणसं सुद्धा देवळात जाऊन देवाचं दर्शन घेतात. पण ज्यावेळेला आपल्याकडे शिमग्याचा सण येतो तेव्हा हा देव या पालखीमध्ये बसून प्रत्येकाच्या घरोघरी नेला जातो. म्हणजेच कोकणी माणूस आणि देव यांचं नातं इतक्या जवळचं आहे की आमचं एकमेकांकडे जाणे येणे असते. ह्या देवीचं नाव आहे वाघजाई. हे नाव आम्ही जाणीवपूर्वक ठेवलंय. असं म्हणतात की ज्या निसर्गामध्ये वाघ असतो तो निसर्ग समृद्ध असतो. पाचशे वर्षापूर्वीचा निसर्ग सुद्धा असं समृद्ध होता. त्याला आमच्या भावविश्वामध्ये दैवत स्थान होतं. पण कोकणी माणसं वड पिंपळांची पूजा करतो, म्हणजे आपण निसर्गपूजक माणसे आहोत. म्हणून या देवीचं नाव सुद्धा प्रत्यक्ष निसर्गाशी संबंधित असंच ठेवलं आहे, वाघजाई. इथे काही पारंपरिक वाद्य आहे. लाकडी ढोल आहेत, मातीचे ताशे आहेत. या ताशांचा खालील भाग मातीचाच बनवलाय. हे ताशे एकशे दहा वर्षापूर्वीचे जुने आहेत. वाजवणं जर कसबी असतील तर त्यांचा आवाज एक ते दोन किलोमीटर पर्यंत जात असे. पूर्वी यांचा वापर धार्मिक कार्यात व संदेश. हा चव्हाटा देव आहे. असं म्हणतात की कोकणात भरपूर भूत असतात. तर कोकणवासियांची अशी श्रद्धा आहे की हा देव त्यांच्यावर नियंत्रण ठेवतो, म्हणून याला शिमग्याच्या वेळेस गाराणे घातले जाते, तसेच पशुबळी सुद्धा दिले जातात. इकडे विरगळ दाखवलंय, वीर लोकांचे प्रतीक चिन्ह.
अरे अनुष नको येते का तू?
कडक लक्ष्मी दाखवले. पोतराज लोक असतात की स्वतःला चापकाने मारून घेतात, त्यांना कडक लक्ष्मी असे म्हणतात.
तुम्ही पुढे जा, मला मागे जाऊ द्या.
म्हणजे लोक समुद्राच्या इतकी जवळ राहतात की समुद्राच्या भरतीचं पाणी त्यांच्या घराला लागून जाते. एवढी छोटी होडी घेऊन लोक समुद्रामध्ये आठ ते दहा तास खोलवर मासेमारी करतात. कधी कधी समुद्राच्या उसळणारा पहाटेच्या वेळी घरी परत येतात.
हे नाभिक आहे. पूर्वी कोकणामध्ये बारा बलुतेदार पद्धत अस्तित्वात होती. त्यामध्ये नाभिक, सुतार, चर्मकार, कासार हे प्रत्येकासाठी वर्षभराची चार पायल्या म्हणजे आत्ताचे आठ किलो धान्य मिळत असे. एवढ्या अल्प मोबदल्यात ही लोक समाजाची सेवा करत असत. आमच्या नाभिकाविषयी आणखी थोडं मजेशीर वर्णन आमच्या लोकसाहित्यामध्ये आढळतं. असं म्हणतात की गावातील प्रत्येक गोष्ट ही नाभिकाला माहीत असते आणि नाभिकाला माहीत असलेली प्रत्येक गोष्ट ही गावभर होते. आता तुम्ही आलात, ही गोष्ट ज्या अर्थी आमच्या नाभिकाला समजली त्या अर्थी संपूर्ण गावाला समजली. आमचा संपूर्ण गाव स्वागतासाठी उत्सुक आहे. प्रथेप्रमाणे खोतांच्या घरी जाऊ, मग गावामध्ये फेरफटका मारू. एक खोत आहे. राज्य गावातील थेट प्रतिनिधी म्हणजे खोत. धार्मिक व राजकीय बाबतीत पहिला मान खोताचा असे. खोत गावचा प्रमुख असे. गावात न्यायदान करणे, महसूल गोळा करणे, कायदा व सुव्यवस्था सांभाळणे इत्यादी कामे खोतांची असत. खोतांची बायको आहे. कोकणी स्त्रिया सुंदरही होत्या आणि शूरही होत्या, परंतु त्यांना स्वातंत्र्य नव्हतं. माझ्या घराचा उंबरठाही त्यांच्यासाठी मर्यादा होती. ती खोतांची दोन मुले आहेत. ती आपला परंपरागत खेळ सोंगट्या खेळत आहे. त्यांच्यामध्ये द्यूत नाव त्या टाकून विशिष्ट प्रकारचे दान मागितले जाते. त्याचप्रमाणे त्या सोंगट्या पुढे मागे सरकवून खेळला जातो. हा खेळ हा खेळ खेळणारे कसबी असतील तर हा खेळ एक ते दोन रात्र सहज रंगत असे. इतका मजेशीर खेळ आहे. घराची रचना पहा. खोत ज्या उंचवट्यावर बसले त्याला ओटी असे म्हणतात. गावातील मान्यवर लोक ओटीवर बसत. समोर आहे पडवी. सर्वसामान्यांनी पडवीला बसायची. खोताच्या उजव्या बाजूला देवघर, डाव्या बाजूला स्वयंपाकघर, खोताच्या बेडरूम. घरातील छप्पर पहा. वरती छोटे छप्पर, मध्ये गॅप, खाली मोठे छप्पर. कोकणामध्ये उष्णता फार मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळे ती उष्ण हवा सतत त्या गॅपमधून बाहेर पडते व थंड हवा ती जागा घेते. त्यामुळे घरातील वातावरण थंड राहते. घरासमोर अंगण आहे, अंगणात तुळस आहे. इकडे काही अडकित्यांचे प्रकार लावले. ग्रामीण अर्थव्यवस्थेचा पायाभूत घटक आमचा शेतकरी होता. पूर्वी त्याचं घर जसं असायचं अगदी तसंच उभारलेलं आहे. इकडे जी चूल दिसते हिला पिरसा असे म्हणतात. सतत पेट्टी ठेवली जायची. पूर्वी घरामध्ये लायटर किंवा माचीस नव्हती, त्यामुळे शेतकऱ्याच्या बायकोला स्वयंपाक करायचा असेल तेव्हा तेथील दोन तीन निकारे घेऊन स्वयंपाकघरातील चूल पेटवीत असे. ही खोयणी आहे. तिचा वापर मासे पकडण्यासाठी केला जातो. तिथे खाली वेलण्यामधून पाण्यात ठेवली जाते. तिची अंतर्गत रचना अशी आहे की एकदा आत गेलेला मासा बाहेर पडत नाही. ही शेणाने सारलेली टोपली आहे. तिला कणगी असे म्हणतात. धान्य साठवण्यासाठी तिचा उपयोग केला जातो. कोकणी शेतकरी भात, नाचणी, हरिकवरी या त्यावर चिरफळाचे फळे पसरवून तर झाकण लावून तिला शेणामध्ये लिंपून घेत असे. त्यामुळे आतील धान्य तीन ते चार वर्ष सहज टिकत असे. अजूनही ठाणे जिल्ह्यातील वनवासी लोक याच पद्धतीने धान्य साठवतात. ही शेतकऱ्याची बायको आहे, ती शेतकऱ्याची मुलगी आहे. हे घालण्यासाठी केला जातो आणि घरामध्ये गौरी गणपतीचा सण दाखवला आहे.
कोको घेतो का आपलं?
परत तिच्या आयला तिच्या.
हा ना, बाप्पा आहे, बाप्पा आहे, देव बाप्पा. हे सागे भाऊ कुंभ, हा कुंभार.
हा कुंभार आहे. गावातील माती संबंधित सर्व कामे हा कुंभार करीत असे. गणपतीच्या सण आला की लाल मातीचे गणपती तयार करणे, उन्हाळ्याला की मातीची मडकी तयार करणे, दिवाळीच्या वेळेला पंता तयार करून त्या घरोघरी पोहोचवण्याचं काम कुंभार करीत असे. हे सफेद रंगाचे मडके आहे ते माडी काढण्याचे मडके आहे. कोकणामध्ये नारळाचे झाड फार मोठ्या प्रमाणात असतात. त्याला नारळ येण्यापूर्वी पोळ येतो. त्या पोळीला आडवा काप दिला जातो. त्या बाजूने विशिष्ट झाडपाला लावला जातो. तो झाडपाला आतील मडी शोषून घेतो. थेंब गळणारी माडी हे मडक्या वरचेवर लावून त्यामध्ये साठवली जाते. काळाच्या ओघात बारा बलदांचा व्यवसाय नष्ट झाला, पण माडी काढण्याचा व्यवसाय अजूनही व्यवस्थित चालू आहे. समोर जायचं तिकडे. गावातील महिलांना लागणारे दागिने व विविध देवदेवतांना लागणारे दागिने हा सोनार बनवून देत असे. त्याच्या या अप्रतिम कलाकुसरीमुळे त्याच्या या दागिन्यांना जगभर मागणी होती. शिमगा, नवरात्र व अन्य वेळी ग्रामदेवतांना दागिने घालण्याचा मान हा सोनाराचा असतो.
तुमचे झाले ना?
वाणी आहे चौल राजापूर दाभोळ इत्यादी कोकणातील बंदरांना पाच हजार वर्षापूर्वीचा इतिहास आहे. या बंदरांमधूनच भारतीय व्यापाऱ्यांनी जगाशी व्यापार केला. त्या बदल्यात संपूर्ण जगातून भारतात सोने येत असे. म्हणजेच भारताने सुवर्ण कणबवले त्याचे प्रवेशद्वार कोकणची बंदरे होती. हा सुतार आहे. कोकणातील बारा बोटावरतील लोकांचे लाकडावरील कोरीव काम ही जगप्रसिद्ध आहे. त्यांच्या काही हस्तकौशल्याच्या वस्तू तुम्हाला आमच्या हस्तकला विक्री केंद्रामध्ये पाहायला मिळतील. इकडे दरवेशी दाखवल्या अस्वलाचा खेळ करताना आणि गारुडे दाखवल्या सापाचा खेळ करताना.
हा देते ना. पाणी हवंय, पाणी हवंय.
हा लोहार आहे. शेतकऱ्याला लागणारे लोखंडी अवजारे बनवून देण्याचं काम लोहार करीत असे. उदाहरणार्थ कोयती, कुऱ्हाड, नांगराचे फळे इत्यादी. पाचशे वर्षापूर्वी कोकणाची राजकीय परिस्थिती अस्थिर होती. त्यावेळी बरेचसे लोक सैन्यामध्ये असत. त्यांना लागणारे लोखंडी ढाली व तलवारी बनवून देण्याचं काम लोहार करीत असे. याचे वैशिष्ट्य म्हणजे अजूनही कोकणातील मराठा व खोत यांच्याकडे काहीशे वर्षापूर्वीच्या जुन्या तलवारी आहेत. त्यांना अजूनही गंज आलेली नाही. दर दसऱ्याला त्यांची पूजा केली जाते.
हम्म.
ये. थांब, हे बघ. काय आहे? ऑफ. हा, थांब, तिकडे नको जाऊ पुढे.
कोकणामध्ये खोबरेल तेलाचा वापर मोठ्या प्रमाणात करीत असत. शेतकरी आपल्या बागेतील खोबरे स्वतः तेलाकडे घेऊन जात असे आणि तेली त्या ठिकाणी तेल पडून देत असे.
जाय ना, जाय अरू, फोटो काढतो, जाय
हा तेलाचा घाणा आहे, याला खुंट असे म्हणतात. यामध्ये सुके खोबरे घातले जाते.
जाय.
हे उभे लाकूड आहे, हिला लाट अशी म्हणतात. ही लाट ही आडव्या लाकडाला अशा तऱ्हेने बांधली जाते की जेणेकरून लाट उभी राहते.
इकडे बघ अरू, इकडे बघ.
या ठिकाणी जोकडाला बैल बांधला जातो. या आडव्या लाकडावर दगड ठेवून तेली स्वतः त्यावर बसतो.
ए बेटा,
हे सर्व वजन घेऊन बैल गोल फिरवला जातो, जेणेकरून आतील कोपऱ्यात रगडून तिथे तेल निघते. ते तेल भरून काढायचं असेल तर प्रथम जोकडाचे बैल सोडायचे. जोकड बाजूला केले जाते, आडवे लाकूड बाजूला करून लाट बाजूला केली जाते व आतील तेल भरून काढले जाते. पुन्हा नवीन तेल काढायचं असेल तर पुन्हा क्रमवार मांडणी करून नवीन तेल काढले जाते. म्हणजेच पूर्वी तेलाला पसा ते दीड पासा तेल काढण्यासाठी एक ते दीड तास मेहनत घ्यावी लागत असे.
बांबूचे काम केलं. हा हो.
आता नॉनव्हेजला तेल नसेल तर तो नॉनव्हेज.
व्यवसाय जातीनिहाय होता. व्यवसाय निवडीचे स्वातंत्र्य नव्हते. प्रत्येकाला आपापला त्याचा व्यवसाय करावा लागत असे. म्हणजे बांबूच्या वस्तू बनवून देण्याचं काम हा बोरुड करीत असे. ही सूप आहे, फुलांची पडे रोवळी आहे. तिच्यावर धान्य धुण्यासाठी किंवा आजही धार्मिक कार्यात केला जातो. आपल्याकडे जेव्हा शुभकार्य असते तेव्हा घरातील कुमारिका किंवा सौभाग्यवती स्त्रिया या रोवळीत दिवा ठेवून हातात घेऊन उभ्या असतात. शुभकार्य पार पाडण्यापूर्वी या रोवळीतील दिवा विझला तर अशुभ मानले जाते. अजूनही आमच्या चाकरमान्यांचं लग्न जर मुंबईला असेल तर रोळी गावावरून मुंबईला पाठवली जाते. म्हणजे मुंबईला सर्व वस्तू मिळतात पण रोवळी मिळत नाही. त्याही समाजाची समान अशी खाद्य संस्कृती नव्हती. कोकणी लोकांची चविष्ट अशी खाद्य संस्कृती असते. पण कोकणी माणसं आपल्या जेवणामध्ये भात आणि मासा मोठ्या प्रमाणात खातो. कोकणात येऊन माशाची आमटी, उकडीचे मोदक व भाजणीचे वडे न खाणे म्हणजे कोकण न अनुभवल्यासारखे आहे. पूर्वी घरामध्ये दगडमाच्या वस्तू असत. ते जातणीसारखे दिसते, त्याला गिराड असे म्हणतात. जातणीमध्ये धान्य दळून निघते तर गिरटामध्ये भात घातला जातो. अख्खा तांदूळ बाहेर पडतो, कोंडा बाजूला होतो. हे पुरण यंत्र आहे. यामध्ये शिजलेली डाळ घातली जाते. हे रॉड दोन्ही बाजूने उलटसुलट गोल फिरवले जातात, जेणेकरून आतील डाळ वाटून निघते, त्या गोड पुरणपोळ्या बनवल्या जातात. तो टिफिन बॉक्स आहे. वरती पाण्याचा तांब्या, खाली तीन डब्बे, दोन चमचे दोन्ही बाजूने लॉक केलेला आहे. ते बाजूला चहाची किटली आहे. हे शेवाई काढायचं लाकडी यंत्र आहे. ते बाजूला लोखंडी यंत्र आहे. तिथे मोदक पात्र आहे आणि दगडी उकळ आहे. यामध्ये पूर्वी भाताचे पोहे काढले जात असत. म्हणजे जो आपल्याकडे भात असतो तो रात्री भिजत ठेवून सकाळी त्यातील पाणी काढून ते पोह्याच्या कापरावर भाजला जातो आणि उकळीमध्ये मुसल्याच्या साह्याने काढले जात असत. असे पोहे तयार केले जात असत. यावरून तुमच्या असं लक्षात येईल की पूर्वीचे जीवन किती कष्टमय होते आणि हजारो वर्ष ते असे जगले गेले. वरती लाकडी चमच्यांचे प्रकार लावले.
येतो.
मासेवाले दाखवले.
हा कासार आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे बारा बलुतेदार लोकांच्या घरोघरी जाऊन सेवा पुरवत. ही कासार मुलीच्या घरी आला आहे. पूर्वी कोकणामध्ये मुलींची लग्न ही वयाच्या आठव्या किंवा दहाव्या वर्षी होत असत. तोपर्यंत हा कासार मुलीला बांगड्या भरण्याचा कोणताही मोबदला घेत नसे. ज्यावेळी या मुलीचं लग्न होईल त्यावेळी या मुलीचे वडील या कासाराला एक सोन्याचा छोटासा दागिना देत असत. या व्यतिरिक्त कोणताही मोबदला त्यांना मिळत नसे. म्हणजे कासारा मुलीला आठ ते दहा वर्ष क्रेडिट देत असे. म्हणजेच पूर्वीची समाजरचना एकमेकांच्या विश्वासावर आधारलेली होती.
कसा वाटला आजचा व्लॉग नक्की कमेंट करा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.